शेतकरी मित्रांनो, मका भरडा मका चुनीला आता पर्याय उपलब्ध झाला आहे. अमूलची कॉर्न प्रो गोळी. ही गोळी चाळीस किलो बॅगमध्ये उपलब्ध आहे. ह्या गोळीमध्ये मका, हळदीचे तेल, spirulina, seaweed, rumen buffer, minerals, vitamins, enzymes आणि अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती यांच्या मिश्रणापासून तयार केलेली आहे. ही गोळी मका चुन्नी, मका भरडा, गहू भुसा, आटा याला पर्यायी म्हणून दिली जाऊ शकते. या गोळीमध्ये हळदीपासून मिळणारा कुरकुमिन अर्क मिसळण्यात आलेला आहे. या अर्काच्या वापरामुळे पशुधनाची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पशुधन निरोगी आणि सशक्त राहतं. पशुधनाला ही गोळी दीड ते दोन किलो या प्रमाणात नेहमीच्या पशुआहारासोबत मिसळून द्यायली तरी चालते. या गोळीच्या वापराने दूध उत्पादनात एक ते दीड लिटरपर्यंत वाढ दिसून येते. ही गोळी नजीकच्या अमूल वितरकांकडे उपलब्ध आहे. त्यामुळे वाढलेला मका भरडा, मका चुनीचे दर ह्याची चिंता सोडा आणि अमूलची अमूल कॉर्न प्रो गोळी वापरा.